दिल्लीत बैठक देखील झाली तुमची, त्याबद्दल सर.
नाही, अतिशय दौराही उत्तम झाला आणि आजचं डिब्रीफिंगही अतिशय व्यवस्थित झालं. जयशंकरजींनी वेळही दिला, सगळ्या सूचना प्रत्येक मेंबरनी सूचना दिल्या, कारण का आम्ही परत ज्या शेवटच्या दिवशी दौऱ्याच्या आम्ही बसून कसं होतं, दौऱ्यामध्ये रोज सकाळी आम्ही चर्चेला बसायचो की काय दिवसभरात कोण काय बोलणार ह्याचं नियोजन करायला. आणि जेव्हा ज्या दिवशी संपला दौरा, संपायच्या आधी एक तास दीड तास आम्ही सगळ्यांनी आमचे अनुभव आठवत, कारण का सगळं फ्रेश असतं, त्याचे नोट्स करून काय आपल्याला परत जाऊन काय चांगल्या गोष्टी आहेत, काही गोष्टींवर आपल्याला काम करणं गरजेचं आहे, काही आपल्यासमोर आव्हान आहेत देशासमोर, या सगळ्याची सविस्तर चर्चा आम्ही तिकडेच केली होती शेवटच्या दिवशी. आणि ते येऊन आता आम्हाला आम्ही आज सगळ्यांनी मिळून जयशंकरजींना सांगितलं.
मैम मैम आज की बैठक आप लोगों ने जानकारी दी विदेश मंत्री को, क्या रहा, क्या कहा विदेश मंत्री ने, आप लोगों ने क्या कुछ जानकारी दी?
नहीं, बहुत अच्छी विस्तार से मीटिंग हुई है और जाने के पहले हमें पूरा ब्रीफिंग करके ही आ, सब सारी जो सात ग्रुप्स गए उनको किया था. और आने के बाद और जब जो ग्यारह दिन हम लोग बाहर थे, रोज सुबह हम एम्बेसडर जी के साथ एक घंटा हमको वो गाइड करते थे और हम तय करते थे कि किस तरह से भारत की जो पहलगाम की जो सत्य है वो किस तरह उनको बोलना चाहिए, क्योंकि पेपर में क्या आया, क्या रिस्पॉन्सेज वहां से आए, उस हिसाब से हम पूरी तैयारी करके रोज जाते थे. और जो लास्ट दिन था, हम सब इजिप्ट में जब थे, कायरो में निकल, जब प्रोग्राम खत्म हुआ उसके बाद हमने एक डेढ़ घंटा सबने चर्चा की और वापस आके क्या बताना है कि जो अच्छी क्या बातें हुई, फीडबैक क्या हुआ और आगे हमारे क्या आगे करना चाहिए ऐसा हमको लगता है. ये सारे जो सुझाव थे उसकी पूरा एक हमने एक डॉसियर बनाया था सबने साथ मिलके, वो हम सबने जयशंकर जी के सामने आज रखा था.
ताई, तुम्ही सगळेजण पर
एका ठिकाणी मॅम तुम्ही सगळे एकत्र एक एक आवाज म्हणून अ, परदेशात गेलेले, तसंच देशात आपण बघतो अ, तर राहुल गांधी आहेत किंवा काँग्रेस आहेत, हे नरेंद्रने कसं सरेंडर केलं याबद्दल सांगतात आणि ते हे सांगतात की ट्रम्पला सरेंडर केलंय नरेंद्र मोदी यांनी आणि तुम्ही त्याचंच कॉन्ट्ररी जाऊन अ, परदेशात म्हणजे.
काँग्रेसचे दोन वरिष्ठ नेते आनंद शर्माजी आणि मनीष तिवारीजी हे या डेलिगेशनमध्येच होते आणि आम्ही एकत्रच होतो दहा दिवस. त्याच्यामुळे तो काँग्रेसचा अंतर्गत प्रश्न आहे. मला असं वाटतं तो काँग्रेसला विचारला तर जास्तीक संयुक्तिक राहील.
पण ताई, या सगळ्या याच्यामध्ये ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भामध्ये सुरू असताना डोनाल्ड ट्रम्प यांनी ज्या सगळ्या पद्धतीने सीज फायरची घोषणा केली, हे कुठेतरी योग्य होतं, अयोग्य होतं, तुमची काय भूमिका आहे याबद्दल?
ताई, अ, तुम्ही अनेक अ, सगळे खासदार परदेशामध्ये होते.
आता भूमिका घेऊन का बाण सुटलेला आहे, त्यांना जे योग्य वाटलं ते म्हणाले. भारताने जी लाईन घ्यायची होती ती घेतली. आणि एक मी तुम्हाला सांगते, डिप्लोमॅटिक मिशन एक खासियत काय असते, मोजकंच बोलायचं आणि कमी बोलायचं.
आणि विचार करून शांतपणे बोलायचं. त्याच्यामुळे डिप्लोमॅटिक मिशन होतं, त्याच्यामध्ये मोजकंच बोलणं आणि भारताच्या हिताचंच बोलणं तिकडे जाऊन ह्याच्यासाठी आम्हाला पाठवलं होतं. आणि आम्ही कुठलाही पक्ष, U P A, N D A, ideology ह्याच्यासाठी गेलोच नव्हतो. आम्ही जगामध्ये आतंकवाद थांबला पाहिजे आणि भारतावर जो हल्ला झाला त्याचा या सगळ्यांनी जाहीर निषेध केला होता आणि भारताच्यावर हल्ला झाला काय वास्तव आहे त्याचं हे सांगण्यासाठी आम्ही भारतीय म्हणून गेलो होतो. आम्ही कुठलाही पक्ष म्हणून गेलो नव्हतो. आमचा एक ऑल पार्टी भारतीय म्हणून आम्ही सगळे तिथे टीम म्हणून आम्ही काम करत होतो.
Ma'am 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 Hind
तुम्ही ज्या देशात गेले, किती पाठीशी उभे राहिले देश भारताबरोबर आणि
चारी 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 देश भारताबरोबर उभे राहिलेत आणि त्यांनी पहिल्याच दिवशी ट्विटही केलं होतं, माननीय प्रधानमंत्र्यांना फोनही केले होते सगळ्या देशांनी.
ma'am
ताई, तुम्ही सगळे खासदार परदेशात होता असताना देखील तिथेही अनेक वेगवेगळ्या स्वरूपाच्या सगळ्या संकटांना सामोरं जाऊन खासदार तिथे गेले होते, पण त्यावेळी इथे भारतामध्ये मात्र त्या शिष्टमंडळावर काही जणांकडून टीकाही झाल्याचं ऐकण्यात आलं. जसं मध्यंतरी उबाठांचे प्रवक्ते संजय राऊत म्हणाले की खासदार गाणी गात आहेत, एक जण म्हणाला की सुप्रिया श्रीनेत यांनी एक कुठला व्हिडिओ ट्विट करून त्यावर टीका केली. तर या सगळ्याबद्दल तुम्ही काय सांगाल की असं शिष्टमंडळाबद्दल बोलणं योग्य होतं का?
आणि तिकडच्या नागरिकांसमोर नाही तर भारतीयांसमोरच स्पीच दिली आहे असं त्यांचे.
इंडियन डायस्पोरा समोर स्पीच देत आहेत, कशासाठी पाठवलंय?
मला असं वाटतं तुम्ही आमच्या चारी ग्रुपचे जर फोटो पाहिले तर कोण कोणाशी बोललं, काय भेटलं, हे सगळं वास्तव सगळ्यांच्या समोर आहे. शेवटी भारत एक सशक्त लोकशाही आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहेच आणि त्यांच्याही पक्षाचे लोक ह्या शिष्टमंडळातच होते. त्याच्यामुळे मला असं वाटतं मला विचारायच्या ऐवजी तुम्ही त्या पक्षाला विचारले तर जास्ती संयुक्तिक राहील.
ताई तुम्ही मॅम
मैम मैम जब आप जब आप विदेश दौरे पे जाने से पहले यहाँ आपने कहा था कि आप भारत की आवाज को विदेशों में रखेंगे, लेकिन जब आप दौरे पे थी तो यहाँ विपक्ष के दल राहुल गांधी हो या कांग्रेस पार्टी की तरफ से डेलीगेशन पे सवाल उठाया गया। राहुल गांधी ने कहा कि पीएम मोदी ने सरेंडर कर दिया। कांग्रेस के जयराम रमेश ने कहा कि डेलीगेशन को वैसा रिस्पांस नहीं मिला जैसा मिलना चाहिए था, वैसे लोगों से मुलाकात नहीं की जिनका पॉलिटिकल वैल्यू हो। कैसे देखेंगे अब आप दौरे करके आई हैं?
एक सशक्त लोकतंत्र में हर एक को बोलने का अधिकार हमारे संविधान ने दिया है, एक. और दूसरा यह कांग्रेस का अंतर्गत मामला है, क्योंकि कांग्रेस के दो वरिष्ठ नेता आनंद शर्मा जी और मनीष तिवारी जी, ये दोनों हमारे हम साथ में ही थे ये ग्रुप सेवन में. तो मेरे ख्याल से ये सवाल अगर आप कांग्रेस को पूछे तो मुझे लगता है ज्यादा ठीक होगा.
दोन्ही ठाकरे एकत्र येणार अशी चर्चा सुरू आहे. आज उद्धव ठाकरेंनी असं म्हटलंय, महाराष्ट्राच्या मनात जे आहे तेच होणार.
मी त्याचं स्वागत करीन, ते माझ्याही मनात तेच आहे.
दोन्ही ठाकरे एकत्र यावेत.
आले तर आनंदच आहे ना. कुठल्याही दोन संघटना जर महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येणार असतील आणि तो त्यांचा विषय ना, शेवटी एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कुणाबरोबर काम करायचं हा त्यांचा अंतर्गत विषय ना.
नाही, मग महाविकास आघाडीमध्ये ह्यामुळं शिवसेना लांब जाईल असं वाटत नाही मग तुम्हाला?
ताई, तुम्ही आता बोल
कसं राज ठाकरेंचा जर महाविकास आघाडी किंवा ठाकरेंबरोबर उद्धवजींबरोबर एकत्र येणार असेल तर का नाही आम्ही स्वागत
ते उद्धव
ताई तुम्ही
करणार त्याचं?
ठाकरेंसोबत एकत्र आले म्हणजे ते महाविकास आघाडीत येतील असं म्हणायचं का, किंवा त्याचा अर्थ तसा घ्यायचा का?
हा, तेच.
बघूया ना, बघूया ना काय होतंय.
जर ते आले तर तुम्ही स्वागत कराल महाविकास आघाडीत?
ताई तुम्ही आता बोलताना असं म्हटल्या
अर्थातच महाराष्ट्राच्या हितासाठी ते येणार असतील तर मी अर्थातच त्याचं स्वागतच करेन.
ताई तुम्ही आता बोलताना असं म्हटल्या की दोन्ही संघटना कोणत्याही एकत्र आल्या तर आनंदच आहे.
एका सशक्त लोकशाहीमध्ये तो प्रत्येक संघटनेला अधिकार आहे असं मी म्हणत.
हा, तर मग अजित पवार आणि तुमचा पक्ष पुन्हा एकदा एकत्र येण्याच्या संदर्भात चर्चा सुरू होत्या, तुम्ही तेव्हा बाहेर होता, त्यामुळे काही बैठका देखील पुढे गेल्या असं सांगितलं जातं. तुमचं याच्यावरती काय मत आहे, दोन्ही पक्ष जर एकत्र येत असतील तर?
एकतर माझं काही मत नाही, कारण का मी एकटी ते निर्णय घेऊ शकत नाही कुठलाही. आमचा पक्ष तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, आदरणीय पवार साहेब हे नेहमी लोकशाहीवर त्यांचा विश्वास राहिलेला आहे गेले सहा दशकं. त्याच्यामुळे पक्षातला कुठलाही निर्णय जो घेतला जायचा, आजही घेतला जातो, तो सगळ्यांना विचारूनच घेतला जातो. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आदरणीय पवार साहेबांनी स्थापन केलेला पक्ष आहे. गेले सव्वीस वर्ष या पक्षामध्ये अनेक लोकांचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. आज जे वेगळे झाले त्यांचंही मोठं योगदान राहिलेलं आहे प्रत्येकाचं. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की जो काही निर्णय होईल, एक तर माझ्याकडे कुठलाही प्रस्ताव नाही त्याच्यामुळे, आणि मी एक तर मी तेरा दिवसांनी परत आले आणि आता दिल्लीला डिब्रीफिंगला आले, त्याच्यामुळे माझी कुणाची माझी पवार साहेबांची पण भेट नाही झालेली, कारण का मी काल मुंबईला लँड झाले आणि दिल्लीला आले, त्याच्यामुळे मी त्यांनाही भेटलेले नाही, मी कुठल्या नेत्यांना भेटायचा वेळच झालेला नाही आल्यापासून. त्यामुळे आता पुढच्या दो आता मी चालले माझ्या मतदारसंघात, कारण का माझ्या मतदारसंघात गेल्या पंधरा दिवसात प्रचंड पाऊस झाला, पण मी ऑपरेशन सिंदूरमध्ये असल्यामुळे त्या भागात मला जाता आलं नाही. त्यामुळे आता दोन चार दिवस मी माझ्या मतदारसंघात तो संपूर्ण भाग फिरून, मी रोज तिथून कलेक्टर साहेबांशी रोज बोलायचे, सकाळी एक कॉल आणि संध्याकाळी एक कॉल, आढावा घेत होते. सगळे स्थानिक आमदार असतील, पदाधिकारी असतील, त्या सगळ्यांशी बोलणं व्हायचं माझं. पण मी स्वतः तिथे जाणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे, म्हणून मी आज संध्याकाळी जाऊन पुढचे दोन चार दिवस माझ्या मतदारसंघात आहे.
मैम
नाही, पण शरद पवार म्हणतात, सीधा
प्रफुल्ल पटेल यांनी असं
मैं
शरद पवार म्हणतात, शरद पवार म्हणतात जर दोघांना एकत्र यायचं असेल तर तुम्ही सुप्रियाजींना विचारा.
म्हटलंय ताई याच्यावरती,
हो, अर्थातच असं त्यांचं मी वाचलंय स्टेटमेंट इंडियन एक्सप्रेसमध्ये. त्याच्यामुळे जेव्हा हे ह्या सगळ्यातून आम्ही मोकळे होऊ तेव्हा बघूया. प्रस्ताव कुठे नाही, त्यामुळे चर्चेला विषयच येत नाही. जर प्रस्तावच नसेल तर चर्चा कशी करणार?
मैम, ऑपरेशन सिंदूर पे भी
प्रफुल्ल पटेल म्हणतात हा कुटुंबाचा प्रश्न नाहीये, हा पक्षांचा प्रश्न आहे, कोणते कुटुंब या संदर्भात निर्णय घेऊ शकत नाही.
स्वागत आहे, नाही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
मैम, हिंदी में भी स्पेशल
मैम मैम ऑपरेशन सिंदूर पे विपक्ष के दलों ने मांग की की कि स्पेशल सत्र बुलाया जाए, एन सी पी एस पी उस, उनके साथ नहीं थी, क्या मत है इस विषय पे?
देखिए, मैं परदेश में थी जब ये खत आया. मैं बड़ी विनम्रता से कांग्रेस को मैं विनती कर रही थी कि हम अभी डेलीगेशन ऑल पार्टी चल रहा है, हम दो तीन दिन में वापस आएंगे, वापस आने के बाद हम लोग मिलके मांग करेंगे. एक तरफ हम ऑपरेशन सिंदूर में ऑल पार्टी डेलीगेशन में दुनिया में सात ग्रुप्स घूम रहे हैं और एक तरफ हम ये सेशन मांगेंगे, तो मुझे लग रहा था कि ये ठीक नहीं है, ये नेशनल सिक्योरिटी का इश्यू है. तो मैंने कांग्रेस से विनती भी की थी कि आप दो चार दिन रुकिए से, मैं दो तीन दिन में ही वापस आ रही हूँ, सारे डेल, सातों डेलीगेशन वापस आने दीजिए, उसके बाद हम मांगेंगे सब साथ मिलके. लेकिन उसके पहले ये मीटिंग हो गई, इसलिए हमने साइन नहीं किया.
मैम, राज ठाकरे और उद्धव ठाकरे साथ आ सकते हैं और नगर पालिका को चुनाव लड़ सकते हैं, किस तरीके से महाराष्ट्र राजनीति
देखो, एक सशक्त लोकतंत्र में किसको किसके साथ जाना है, इसका अधिकार तो उनको लोकतंत्र में है ही ना, संविधान ही देता है. और ये अच्छी बात है, दोनों आ रहे होंगे तो
महाविकास आघाड़ी को कुछ फर्क पड़ेगा?
उसका नहीं, जितना जितने पार्टनर आएंगे, वोट बढ़ेंगे, ताकत बढ़ेगी, महाराष्ट्र की सेवा करने के लिए हमें और ताकत मिलेगी.
मैम
आप लोग राज ठाकरे को लेके साथ में एडजस्ट कर लेंगे?
दिक्कत क्या है?
मैम सप्लीमेंट्री है पिछले सवाल के जवाब में. कांग्रेस को आपने विनती की लेकिन उन्होंने बैठक बुला दी, वो नहीं माने, लेकिन इस पे आपकी पार्टी का पक्ष क्या है? ये स्पेशल
नहीं, मैंने जो कहा था कि स्पेशल सेशन के बारे में पवार साहब ने पहले ही कहा था कि अभी हड़बड़ी में कोई सेशन मत लीजिए, क्योंकि ऑपरेशन सिंदूर अभी चल रहा है, पूरा सेटल होने दीजिए. और जब तक ये ऑल पार्टी मीटिंग में हर पार्टी ने कहा होगा कि ये पूरे ये सो जो वक्त चल रहा है, ऑपरेशन सिंदूर जो अटैक हुआ, जो आतंकवादी हमला हुआ, ये सब ये सब वक्त में हम सारी पार्टियां नेशनल सिक्योरिटी के मामले में हम पूरी ताकत से जो भी कोई सरकार होगी इसके साथ खड़े रहेंगे. ये हर पार्टी का लाइन ऑल पार्टी मीटिंग में भी रहा है, आपने सबने भी कवर किया हुआ है.
ताई, तुमचा कसा अनुभव
मराठीत मॅम की
मराठीमध्ये मॅडम, ते सर्वपक्षीय बैठकीमध्ये गैरहजर.
राहिला? जगाचं नेतृत्व, जगामध्ये भारताचं नेतृत्व करायची तुम्हाला संधी मिळाली. या अगोदर देशामध्ये नेतृत्व होतं, मात्र जगाच्या पटलावरती तुम्ही अशा पद्धतीने एका शिष्टमंडळाचं नेतृत्व केलेलं आहे. कसा अनुभव होता तुमचा सगळा?
नो अन खूप मोठी जबाबदारी होती. मी माननीय प्रधानमंत्रीजी, माननीय डॉक्टर जयशंकरजी आणि किरण रिजिजू यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी एवढा मोठा विश्वास माझ्यावर दाखवला. आणि हा राजकीय विषय नाहीये, हा एक खूप गंभीर विषय आहे, कारण का एवढ्या हेवी वेट डेलिगेशन म्हणजे एवढे वरिष्ठ नेते, अनुभवी नेते त्या डेलिगेशनमध्ये होते आणि एक कुटुंब म्हणून, खरं तर आम्ही एक भारतीय कुटुंब म्हणून आम्ही सगळ्यांनी अकरा दिवस एकत्र प्रवास केला आणि त्या सगळ्या काळामध्ये आम्ही अनेक अनुभव आम्हाला आले, अनेक फीडबॅक आम्हाला देण्यात आले आणि कुटुंब म्हणून, एक भारतीय कुटुंब म्हणून आपल्यावर झालेला जो घात आहे, आपली माणसं तिथे गेली आहेत, या सगळ्याची स्पष्ट माहिती ही जगासमोर ठेवण्यासाठी आम्ही गेलो होतो.
ताई, सर्वपक्षीय बैठक दरम्यानच्या काळात झाली, त्याच्यावर एकदा
पवार साहेबांशी या संदर्भात काही चर्चा झाली जेव्हा तुम्ही दौऱ्यावरती होता?
माझी पवार साहेबांची भेटच नाही झाली.
काँग्रेस
एक तर तेरा ब्रीफिंग, त्याच्यानंतर परदेशीचा दौरा, नंतर आज मी दिल्लीला आले, म्हणजे माझी पंधरा दिवसात पवार साहेबांची भेटच नाही आहे.
साहेबांनी काही सल्ला दिला होता जाताना?
ताई ताई
पवार साहेब फार सल्ला देतच नाही, ते मी तुम्हाला सगळ्यांना सांग, एक तर ते कमी बोलतात आणि ते सल्ला देतच नाहीत.
ताई सर्वपक्षीय खासदारांची एक बैठक झाली, तुम्ही विदेश दौऱ्यावर असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं कोणी उपस्थित नव्हतं. त्या सगळ्या बैठकीच्या बाबतीत नेमकं काय घडलं होतं, काय सांगा?
नाही, काँग्रेस पक्षाने मला फोन केला होता की अशी सही करा.
इंडिया ब्लॉकच्या खास
आदरणीय पवार साहेबांनी पहिल्यांदाच लाईन घेतली होती की ऑपरेशन सिंदूर पूर्ण होईस्तोवर आम्ही सरकारच्या विरोधात काही बोलणार नाही, ही ती वेळ नाही, कारण का नॅशनल सिक्युरिटीचा इश्यू आहे, ह्याच्यामध्ये राजकारण आणायचं नाही. मी काँग्रेसला विनम्रपणे विनंती करत होते. त्यांचा मला जेव्हा फोन आला तेव्हा मी परदेशातच होते तेव्हा, आणि तीनच दिवसांनी मी परत येणार होते. मी काँग्रेसला खूप विनम्रपणे विनंती केली की एकीकडे आम्ही ह्या डेलिगेशनमध्ये जातोय, दुसरीकडे आपण स्पेशल सेशन मागतोय, तुम्ही मला तीन दिवस द्या, मी सगळी साती डेलिगेशन्स परत येऊ द्या, कारण का सगळ्या डेलिगेशन्समध्ये सगळ्याच पक्षाची लोकं होती. तर सात एक तीन दिवसात सगळेच डेलिगेशन्स परत येत आहेत. परत आल्यानंतर आपण इंडियाची मीटिंग घेऊया आणि त्याच्यात आपण जी काही चर्चा करायची ती करूया. पण त्याच्या आधीच पत्र निघालं, त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आदरणीय पवार साहेबांची लाईन क्लिअर होती की जोपर्यंत हे ऑपरेशन पूर्ण होत नाही ही सरकारवर कुठलंही, म्हणजे आमचं असू दे, त्यांचं असू दे, तिसऱ्या कोणाचं असू दे, ही ह्याच्या वेळीस भारताचं ऐक्य हे जगासमोर दाखवणं की भारत एक आहे हे जास्त महत्वाचं आहे. राजकारण तर होत राहील.
मैम, अभी पृथ्वीराज चौहान ने बयान दिया है कि जो डेलीगेशन गया हुआ था बाहर वो सिर्फ एमपी से मिला है, किसी डिसीजन मेकर से नहीं मिला है। पाकिस्तान के पीएम और फॉरेन मिनिस्टर्स बाहर जा रहे हैं, अपनी बात रख रहे हैं, हमारे देश के पीएम नहीं जा रहे हैं।
लोग जा रहे, बहुत सारे लोग उभरे और एक सशक्त लोकतंत्र में हर एक को, और पृथ्वीराज जी बहुत अनुभवी नेता है और सांसद का जो वो भी खुद सांसद रहे और मेरा विश्वास है उनको भी ये बहुत सारा अनुभव है कि सांसद भी इन्फ्लुएंसर्स होते हैं,
ठीक आहे.
है ना.
Thank you, thank you.
चला, thank you very much.
One two
No no कुठे
ma'am एक एक सिर्फ ओनली वन सवाल मैम, हिंदी वाला बस।
दो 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 वन टू.
बोलो,
दादा इधर से एक मिनट कर लीजिए मैम, बस ओनली हिंदी, सिर्फ आपकी मुलाकात पे।
Take that.